तर बघा काय महत्त्वाची बातमी. आचारसंहितेपूर्वी जिल्हा परिषद शिक्षकांना नेमणुका. येत्या 16 फेब्रुवारीपूर्वी प्रक्रिया संपवण्याचे शालेय शिक्षण विभागाचे नियोजन. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता फेब्रुवारी अखेर जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेकडून वेळेवर पवित्रवर जाहिराती अपलोड होणं आवश्यक असून त्यासाठी 5 जानेवारीपर्यंत मुदत असणार आहे. त्यानंतर उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेऊन गुणवत्ता यादीनुसार 16 फेब्रुवारीपूर्वी नेमणुका देण्याचे नियोजन शालेय शिक्षण विभागाने केलेले आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित शाळांमध्ये सद्यस्थितीत 55 ते 57 हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत. त्या जिल्हा परिषद शाळांमध्ये 23,000 तर नगरपरिषद, नगरपालिका व महानगरपालिकेच्या शाळात 5,000पर्यंत आणि खाजगी अनुदानित शाळेमध्ये शिक्षकांची 27,000 पदे रिक्त आहेत. वित्त विभागाच्या निर्णयानुसार एकूण रिक्त पदापैकी 80% पदे भरतीस मान्यता आहे. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या, महापालिका, नगर परिषदांच्या शाळांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली तपासून घेतली आहे. त्यामुळे पदभरती वेळेत होईल असा विश्वास शिक्षण आयुक्तांचा आहे. तत्पूर्वी 25 डिसेंबरपर्यंत आंतरजिल्हा बदलीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषदांना त्यांच्याकडे रिक्त पदांची जाहिराती पवित्र पोर्टलवर अपलोड कराव्या लागणार आहेत. त्याशिवाय उमेदवारांना प्राधान्यक्रम भरता येणार नाही. आचारसंहितेपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करण्याची लगबग आता शिक्षण विभागाकडून सुरू आहे. पदभरतीनंतर राहणार 30% जागा रिक्त. रोस्टर अंतिम असल्यास माध्यमिकची भरती. ज्या खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदूमुळे रोस्टर तपासून अंतिम केले आहे त्यांनाही शिक्षक भरती करता येणार आहे. त्यासाठी संबंधित शाळांनी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड कराव्या लागणार आहेत. त्यानुसार ज्या उमेदवारांनी त्या शाळांचा पर्याय निवडला अशा तिघांना एका जागेसाठी त्या ठिकाणी पाठवले जाणार आहे. त्यानंतर संबंधित संस्थेने त्या उमेदवाराची मुलाखत घेऊन एकाची निवड करायची असे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.